नमस्कार, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर पाच तारखेला rathsaptmi आहे. तर rathsaptmi का साजरी करतात आणि का करावी हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर rathsaptmi म्हणजे काय? तर rathsaptmi हा दिवस माघ शुद्ध सप्तमी या दिवशी साजरा केला जातो. या सप्तमीला अचला सप्तमी असेही म्हणतात. आरोग्य सप्तमी, अर्क सप्तमी, माघी सप्तमी अशीही नावे आहेत. rathsaptmi हा सूर्याचा उपा surya सूर्याची उप रथसप्तमीला सूर्याची उपासना केली जाते. हा rathsaptmi हा दिवस सूर्याचा उपासनेचा वार समजला जातो. या दिवशी सूर्याचा जन्म झाला. अदिती आणि काश्यप ऋषी यांचा हा सूर्य मुलगा आहे. या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करावं. लाल फूल, चंदन, कापूर अर्पण करून छोट्या कलशातून सूर्याला अर्घ द्यायचं. अशा पूजनाने समृद्धी प्राप्त होते. काही लोक सात घोडे आणि सारथी अरुण यासह सूर्याची पूजा करताना सूर्याची सोन्याची प्रतिमा रथात ठेवतात. तुळशी वृंदावन वृंदावनाच्या समोर रथ व सूर्य यांची रांगोळी काढली जाते आणि काढ काढायची, कारण का ते खूप शुभ मानलं जातं. या दिवशी अंगणात मातीच्या छोट्या बोळक्यात दूध उकळत दूध उक उकळवतात, छोटी चूल करून उकळवतात आणि ते उतू घालत उतू घालवतात. कारण का या दिवशी दूध उतू घालवणे मुद्दामून उतू घालवतात, कारण का या दिवशी दूध उतू घालवणे शुभ मानलं जातं आणि खूप चांगलं मानलं जातं. जेव्हा दूध उतू घालवतो त्याच दुधाची खीर बनवायची आणि ती सूर्याला नैवेद्य म्हणून दाखवायची. या या दिवसाचे व्रत म्हणून महत्त्व असल्याने या दिवशी उपवास केला जातो. मकर संक्रांतीपासून स्त्रियांचे हळदी कुंकवाचे कार्यक्रम सुरू होतात, ते रथसप्तमीपर्यंत चालतात. कोणार्क येथे सूर्य मंदिरात सूर्याचा जन्मोत्सव साजरा करतात. या दिवशी नर्मदा जयंतीही राहते आणि या निमित्ताने अमरकंटक येथे मोठी यात्रा भरते. आपण rathsaptmi साजरी करतो. रथसप्तमीला असं मा म्हणतात की सूर्य रथात बसून आपले सात घोडे घेऊन येतो आणि त्याची या दिवशी पूजा केली जाते सूर्याची. आणि माझं म माझं म्हणणं आहे की आपण कायम देव बघतो, तो देव म्हणजे सूर्यच, कारण का आपण प्रत्यक्षात सूर्याला बघतोय. सूर्य आपण कोणत्याही देवाला बघितलं नाही आहे प्रत्यक्षपणे, पण आज आपण प्रत्यक्षपणे दररोज दररोज आपण सूर्याला बघतो आणि त्याच्यापासूनच आपल्याला शक्ती मिळते, त्याच्यापासूनच आपल्याला आपण जिवंत आहोत. जर आज सूर्य नसता तर मानवी उत्पत्ती झाली नसती. तर माझ्या मते तरी सूर्यच हाच देव आहे आणि सूर्यालाच आपण देव मानलं हवं, मानायला हवं. असे असे कित्येक जण आहेत की सूर्यालाही देव मानतात आणि सूर्याचीच पूजा करतात. तर सूर्याला बरेच जण, बरेच आपले जे आजोबा किंवा आपले जे मोठे वडीलधारे आहेत, बरेच जण सूर्याला दररोज अर्घ्य देतात. फक्त याच दिवशी, रथसप्तमीच्या दिवशीच अर्घ्य द्याय द्यायचं असं काही नाही आहे. दर दररोज तुम्ही आंघोळ करून तुम्ही अर्घ्य दिलं तरी खूप चांगलं आहे. आणि रथसप्तमी ही एक तिथी आहे, त्यामुळं त्या दिवशी असं म्हण असं पुराणात उल्लेख आहे की या दिवशी सूर्याचा जन्म झाला. अदिती आणि काश्यप ऋषी जे त्यां त्यांच्या हे त्यांचे आई वडील आहेत सूर्याचे, आणि सूर्याच्या आई या दिवशी सूर्याचा जन्म झाला असं पुराण पुराणात लिहून ठेवलेलं आहे, शास्त्र सांगतंय. तर या दिवशी बरेच जण उपवास करतात आणि कोणार्क येथ येथे मोठं सूर्यमंदिर आहे. तर या सूर्यमंदिरात सुद्धा सूर्याचा जन्मोत्सव साजरा केला जातो. पुढच्या भागामध्ये मी तुम्हाला नक्कीच कोणार्कविषयी माहिती सांगेन. जर आवडली असेल तर नक्कीच मला सांगा, पण मी पुढच्या व्हिडिओमध्ये कोणार्कविषयी तुम्हाला नक्की माहिती सांगते. तर हा रथसप्तमीविषयी तुम्हाला जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक करा. जर आणि काही रथसप्तमीविषयी तुम्हाला माहिती असेल तर नक्की मला सांगा. जर काही माहीत नसेल तर तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. तर असेच जर माहिती तुम्हाला ऐकायची असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच वेगवेगळ्या माहित्या, विषयांच्या माहित्या, तुम्हाला माहीत नसलेल्या माहित्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आपण पुढच्या विभागा म्हणजे भागामध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये कोणार्कविषयी तुम्हाला नक्की मी माहिती सांगते. तोपर्यंत आपण तुम्ही देवाचं नाव घेत राहा, सूर्याचं नाव घेत राहा. देवाचं, विठ्ठलाचं नाव मी म्हणत असते की विठ्ठलाचं नाव घेत राहा. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत राहते की विठ्ठलाचं नामस्मरण करा, सूर्याचंही करा. सूर्याचं सुद्धा गायत्री मंत्रानं सुद्धा सूर्याचं सू सूर्याची पूजा केली जाते. तर गायत्री मंत्र म्हणून सूर्याची पूजा केली जाते. तर सू सूर्याची नेहमी पूजा करणारी लोक आहेत. आपणही करू शकता सूर्याची पूजा. अर्घ्य द्यायचं आणि सूर्याला गायत्री मंत्रांना आपण अर्घ्य देऊन त्याची पूजा केली जाते. तुळशी वृंदावनाला पाणी घालून आपण सूर्याला तुळशी वृंदावनासमोर पाणी घातलं आणि अर्घ्य द्यायचं. काही काही जण नदीत सुद्धा अर्घ नदीत उभं राहून अर्घ्य देतात. तर तुम्हीही करू शकता दररोज. रथसप्तमीलाच करावं असं काही नाही आहे. तर आपण पुढच्या भागामध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.